मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वा चार, थोडे कमी सव्वा चार, चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले. मला शाळा, त्याला पुस्तकं, वह्या, त्यांना युनिफॉर्म, त्यांचे हॉस्टेल, त्यांचा बाकीचा खर्च, इतर अनेक प्रकारचे खर्च असतात. तुमचे रस्ते, लाईट, पाणी, मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरेनात, वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही. त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. मी मात्र एक केलं, जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याज हा करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे, ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे. मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही, मी देवेंद्रनाथरावांनी, नाहीतर तुम्हाला वाटायचं हे काय मी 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 करत चाललेलं आहे.
तिघांनी मिळून ते केलेलं आहे.
था, उनका जो घोषणा पत्र था, उसमें उन्होंने साफ तौर पे कहा था कि हम किसानों को क्या जो ऋण है, किसानों का जो कर्ज है, उसकी हम माफी करेंगे. बहरहाल उन्होंने ये भी कहा था कि लाडली बहना को डेढ़ सौ रुपए डेढ़ हजार रुपए से इक्कीस सौ रुपए करेंगे. मगर और भी अन्य उन्होंने आश्वासन दिए थे. मगर जब बजट निकल के आया तो बजट में ना डेढ़ हजार के इक्कीस सौ है, बल्कि दस लाख महिला जो लाडली बहना थी उनको काटा गया. किसानों का नाम के लिए तो उसमें कुछ एक शब्द भी उसके बारे में नहीं लिखा गया था. और उन्होंने बजट में तो कोई प्रोविजन की ही नहीं, मगर अब जख्म पे नमक छिड़कने का काम, ये अजीत दादा का ये बयान जो है वो नमक छिड़कने का काम उन्होंने किया है. और बड़े ही लापरवाही के साथ और जो वादा किया था उससे मुकरते हुए अभी उन्होंने कहा इकतीस कोई ऋण माफी नहीं, कोई कर्ज माफी नहीं, लोन भर डालो. तो ये जो उन्होंने जो किया है उस पर तो लोगों ने उनके मैनिफेस्टो को देख के उनको वोटिंग किया. अब इतना थम्पिंग मेजोरिटी के साथ, ऐतिहासिक बहुमत के साथ बैठे हैं, मगर अपने वादे से वो मुकर रहे हैं. तो मैं तो इतना ही कहूंगा कि क्या हुआ तेरा वादा. बस इतना ही सवाल उनकी नीयत पे मैं यहाँ पर उपस्थित करना चाहता हूँ.